खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.
Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. गेल्या एक महिनाभरापूर्वी Beed शहराला पाण्याचा, पिण्याचा पाणी प्रश्न जे काय होता तो अतिशय गंभीर होता. मात्र मे महिन्यामध्येच प्रचंड पावसानं सुरुवात केली आहे. आता माझ्या पाठीमागं पाहिलं गेलं तर हा आहे बिंदुसरा नदी पात्र. या पात्रामध्ये मे महिन्यामध्येच पहिल्यांदा ही नदी अर्धवट भरून निघलेली आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर 2 दिवसापूर्वी या नदीमध्ये कसलंच पाणी नव्हतं. मात्र सततधार आणि रात्रीचा पाऊस आणि आज झालेला दुपारचा पाऊस, प्रचंड पाऊस पडल्यामुळं या नदीपात्रात सध्या तरी अर्धी नदी भरून वाहताना पाहायला मिळते आहे. बीडकरांसाठी, Beed जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पेरणीच्या तोंडावर हा पाऊस पडल्यामुळं अतिशय सुखदायक हा पाऊस नक्कीच मानला तर वावगं ठरणार नाही. कारण नदीसाठे आहेत, तलाव आहेत, हे अर्ध्यावर होते. आता हे पूर्ण क्षमतेने भरतील आणि येणाऱ्या जून महिन्यामध्ये पेरण्यासह पिण्याचं पाणी नक्कीच बीडकरांना उपलब्ध असणार आहे. Beed शहरातील हा आहे राष्ट्रीय महामार्ग. माझ्या पाठीमागं पाहायला गेलं तर हा राष्ट्रीय महामार्गावरून जे काय पावसाचं पाणी आहे ते रोडवर साचलंय आणि रोडवर साचल्यामुळं नदी नाल्या जाणारं पाणी हे लोकांच्या दुकानामध्ये घुसलेलं सुद्धा पाहायला मिळतं.
अण्णाची करा बातमी. सगळे अण्णा. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
Beed जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग Beed या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक Beed. संपर्क क्रमांक 9355100100.